नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत नऊ ते दहा वर्षाच्या मुलीचा ghagra कसा शिवायचा. तर मी तुम्हाला त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार. साडीचा शिवायचा आहे मला ghagra. सध्या आता लहान मुलींमध्ये खूप ट्रेंड चालू आहे खणाचे खणाचं जे फॅब्रिक आहे त्याच्यापासून वन पीस तयार करणं, फ्रॉक तयार करणं किंवा मग त्याचे घागरे बनवणं, जे खणचोळी असते ना, तर तसे बनवणं खूप ट्रेंड चालू आहे आणि ते खरंच खूप छान आहे. एक पारंपरिक लुक आपल्या त्या ड्रेसला येऊन जातो, तर खरंच खूप छान वाटतात ते. आणि तसंच PAITHANIचं पण खूप चाललं आहे. PAITHANIमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक, वन पीस किंवा मग जे lehenga वगैरे आहेत, ghagra आहेत, ते शिवणं चालू आहे. आपले पण मोठ्या साईजचे जे असतात ना lehenga वगैरे, ते पण खूप छान दिसतात. तर मी साडीपासून तयार करणार आहे. तर साडी मी तुम्हाला दाखवते आधी. सगळ्यांकडेच आता दिवाळीची साफसफाई चालू असेल, सगळेच तयारीत असतील, त्याच्यामुळे सगळेच बिझी आहेत आता सध्या. आणि माझं पण इतक्या ऑर्डर चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल चेहऱ्यावरून खूप दमायला होतंय. ऑर्डर इतके आहेत ना मैत्रिणींनो, ऑर्डर कंप्लीट करता करता मला रात्रीचे एक एक दोन दोन वाजतायत, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे मग व्हिडिओ पण काही वेळेला शूट होतो, काही वेळेला नाही होत, असं होऊन जातंय. तर बघा, ही छानशी अशी सुंदर साडी आहे PAITHANI, खूप सुंदर आहे मैत्रिणींनो साडी. कलर पण खूप छान आहे, याच्यात भरपूर कलर आहेत, तुम्हाला जो कलर पाहिजे तो अवेलेबल होऊन जाईल. ही साडी मी मिशोवरून मागवलेली आहे आणि ह्या साडीचा माझ्या मुलीला ghagra बनवायचा आहे. तिने खूप पाहिले फोटो वगैरे, तर म्हणते मम्मा मला पण शिवून दे. म्हटलं बरं बरं. तर मग तिच्यासाठीच मी ही साडी मागवली. साडी खूप सुंदर आहे बघा, काठ पण किती सुंदर आहे तिचे, अगदी सुंदर. थांबा मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेराने दाखवते ही साडी.
तर बघू शकतात मैत्रिणींनो, मी इथं तुम्हाला पूर्ण साडीचा लुक कसा आहे ते दाखवलेला आहे. साडी पण खूप मोठी आहे लांबीला आणि रुंदीला, आणि डिझाईन पण खूप आकर्षक आहे. दोन्ही साईडला मोठे असे काठ दिलेले आहेत. अतिशय सुंदर अशी आपल्याला नेसायला जरी घ्यायची असेल ना तरी तुम्ही घेऊ शकतात. खूप छान असा लुक येतो साडीला. तर आता बघा, इथं मी कॉटनचं अस्तर घेतलं आहे. मी तीन मीटर अस्तर आणलेलं होतं, तर त्याच्यातच मी एक साधारणतः अर्धा मीटर एवढं फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि इथं आता मी वरचं जे ब्लाऊज आहे lehengaचं त्याचं आधी कटिंग करणार आहे. तर मी हे आठ ते दहा वर्षाच्या मुलीचं मापाचं शिवते आहे. तर इथं मी मापं टाकून घेते आहे. तर शोल्डर इथं टाकलेला आहे मी साडेपाच आणि मुंडा घेतलेला आहे साडेपाच. जेवढं आपलं शोल्डर असेल तेवढंच आपल्याला मुंडा पण घ्यायचा आहे. आणि गळा रुंदी टाकते आहे मी इथं दोन इंच. जर मुलगी हेल्दी असेल तर थोडंसं वाढवून घेतलं तरी चालेल, पण दोन इंच सफिशियंट आहे. तर गळा रुंदी टाकून घेतली दोन इंच आणि लांबी टाकलेली आहे मी पाच इंच. तुम्हाला मापं तुमच्या याच्यानुसार तुम्ही चेंज करू शकतात मुलीच्या अंगावरून मापं घेऊन. तर आता बघू शकता इथं मी दोन बॉक्स तयार करून घेतले, एक गळ्याचा आणि एक आर्महोलचा. तर आता गळा मला व्ही नेक ठेवायचा आहे फ्रंटचा. मी इथं फ्रंट आणि बॅक दोन्ही एकाच एकाच वेळेला कट करणार आहे, फक्त ते कसं कट करते ते तुम्ही इथं व्यवस्थित लक्ष द्या. तर आता मी इथं फ्रंटची जी गळा रुंदी होती ती टाकून घेतलेली आहे आणि गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. इथं आता थोडासा व्ही आकार मी देणार आहे, पूर्ण स्ट्रेट लाईन न करता मी थोडासा त्याला गोलाकार दिले दिलेला आहे, म्हणजे जेणेकरून व्ही शेप छान येईल, असा पूर्ण स्ट्रेट येणार नाही. आणि आता इथं मी ब्लाऊजची उंची टाकून घेतलेली आहे. आता इथं ब्लाऊजची उंची माझी रेडी आहे बारा, तर मी एक इंच जास्त घेतला आहे, म्हणजेच मार्जिनसाठी तर तेरा इंच मी उंची टाकलेली आहे. छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग इथं मी टाकून घेतलेला आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी थोडंसं लूज केलेलं आहे हे ब्लाऊज, थोडंसं माप मोठं घेतलेलं आहे, कारण कसं असतं लहान मुली असतात, मुलींची साईज वाढत असते, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा जर घेतलं तर आपल्याला ते अल्टर करून त्यांना ते विअर करता येतं. तर इथं मी आठ इंच आणि सात इंच असं छातीचा चौथा भाग आठ इंच आणि कमरेचा चौथा भाग सात इंच असं घेतलेलं आहे आणि एक एक इंच मी मार्जिनसाठी ठेवलेला आहे. आणि आता कट करून घेते आहे. मुंड्यामध्ये पण बघा आर्महोलला बॅक आणि फ्रंट दोघं मी मार्किंग करून घेतलेलं आहे, एक अर्धा इंच आणि एक इंच असे दोन मार्किंग करून आता मी फ्रंट कट करून घेतलेला आहे आधी, सॉरी बॅक कट करून घेतला, मी गळा कट केला आणि फक्त आर्महोल कट केलेला आहे. आता बघा फ्रंट आणि बॅक हे दोन पार्ट आपले निघालेले आहेत. आता बॅकला पण आपल्याला बघा जी मार्किंग केली ना ती हलकी अशी दिसते आहे, म्हणून मग मी तिथं काही मार्क मोजून घेतलं नाही, पण तुम्ही मोजून घेऊ शकतात, कारण कसं आहे गळे आपले व्यवस्थित दोघं व्यवस्थित यायला पाहिजे म्हणून, नाहीतर लहान मोठं होतं असं नको व्हायला. आता मला इथं मार्किंग दिसत होती म्हणून मी ते खडूच्या साहाय्याने करून घेतलं. तर आता इथं मागचा गळा मी घेतलेला आहे साधारणतः साडेतीन इंच, तीन साडेतीन इंच, हा पण तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. आता ॲक्च्युली ते मला थोडासा गळ्याला वेगळा लुक द्यायचा होता, तर मी त्याच्यासाठी मग ते राहू दिलं. आता मी इथं फ्रंट जो आहे ना आपला फ्रंट पार्ट, त्याचा मी व्ही नेक कट करून घेतला आणि जे आर्महोलची गोलाई होती आपली ती पण मी इथे कट करून घेते आहे. म्हणजे बघू शकतात वेगवेगळं कटिंग करायची गरज नाही, एकाच वेळेला आपल्याला दोघं पार्ट आपले निघून जातात अशा पद्धतीने जर कटिंग केली तर तुम्ही. आता बघा फ्रंट आणि बॅक आपलं निघून गेलेलं आहे इथं दोघं पार्ट. आता इथं मी गळा पण क कट करून घेते आहे बॅकचा. सो अशा पद्धतीने आपले दोघं पार्ट निघून गेले, मागचे आणि पुढचे ब्लाऊजचे. आता इथं आपल्याला lehenga आहे, लेहेंगाची कटिंग करायची आहे. तर उरलेलं जेवढं पण अस्तर होतं माझं, मी तीन मीटर घेतलं होतं, त्याच्यामधून अर्धा मीटर निघालं, साधारणतः अडीच मीटर आपलं कापड उरलेलं आहे. तर मी ते पूर्ण फोल्ड करून घेतलं लांबीला आणि जवळजवळ आठ आठ पूड झाल्या त्याच्या, म्हणजे आठ पदर झाले त्याचे पूर्ण फोल्ड केल्यानंतर. तर इथं काय केलं आहे मी आता, लांबी टोटल आहे बत्तीस इंच, तर बत्तीस इंचामधून दोन इंच बेल्टचं कट केलं तर तेवढं मार्किंग मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता हे बत्तीस इंच आपली फायनल लेंथ आहे, पण मग हे अस्तर आहे, अस्तरमध्ये आपल्याला जी आपली मेन कपड्यावर आपण जी लेंथ घेणार आहोत बत्तीस इंच, तर त्याच्यामधून याच्यात दोन इंच मी कट करणार आहे, म्हणजे इथं मी घेतलेलं आहे तीस इंच. बघू शकतात मी आधी बत्तीसला केलं नंतर तीसला केलं, हे तुम्हाला समजावं यासाठी मी इथं दोन मार्किंग करून घेतल्या, कारण आपलं मेन फॅब्रिक बत्तीस इंच असेल तर मग त्याच्यापेक्षा दोन इंच हे कमी घ्यायचं. आता साडी जी उरलेली होती ती पण मी साधारणतः अडीच मीटर काढून घेतली आणि ती पण असंच फोल्ड करून घेतली आठ आठ पदरमध्ये. आणि बघू शकता आता मी कशा पद्धतीने ठेवते आहे. आता बघा आपल्याला आपण साधारणतः दोन इंच कमी घेतलेलं आहे, तर तेवढं सोडून आपल्याला वरती कट करून घ्यायचं. अगदी सोपं आहे, lehenga ला खूप जास्त काही तामझाम लागत नाही, अगदी पाच मिनिटात कट होऊन जातं आपल्या lehenga चं कट कटिंग जी असते ती, फक्त स्टिचिंगला थोडासा वेळ लागतो. तर आता इथं आपलं फायनल दोघं तयार झाले, lehenga चं ब्लाऊज आणि lehenga हे दोघं कट झाले. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं जे आपण अस्तर कट केलं होतं ना ब्लाऊजचं, तर त्याला मी इथे आता मेन फॅब्रिक पण कट करून घेते आहे. तर हे तुम्ही तुमच्या हिशोबाने, तुम्हाला जर फक्त काट नसेल यूज करायचा आणि फक्त मधला जर जो कापड आहे किंवा डिझाईन आहे ती यूज करायची ते पण यूज करू शकता. तर इथे बघा मी थोडं गळ्याला वेगळा शेप दिलेला आहे, थोडंसं स्टायलिश लुक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण माझ्या मुलीला खूप असं स्टायलिश कपडे म्हणजे असं आवडतं तिला की मम्मा तुझं कसं आहे तसं मला पण करून दे, तर मग त्याच्यामुळे मी तसा लुक दिला. आता इथे मी थोडंसं फास्ट घेतलेलं आहे, सो इथे तुम्हाला समजूनच जाईल तरी पण. आता आपण जसं घेतलेलं आहे कटिंग करून तसं ते ठेवायचं व्यवस्थित, कपडा सरळ ठेवायचा आणि अस्तर त्यावर ठेवायचा आणि जी आपण डिझाईन कट केलेली आहे ती हळूवारपणे आपण अगदी कडेकडेच्या साह्याने कट क सॉरी कडेकडेने आपल्याला स्टिच टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. फक्त ज्या वेळेला आपण असे डिझाईनचे कापड गळे तयार करत असतो ना त्यावेळेला अगदी काळजीपूर्वक आपल्याला शिलाई टाकून घेत जायची आहे. एका हाताने कापड सेट करत करत आपल्याला ती शिलाई टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जो गळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित तयार होईल असं. आता इथे इथं बघू शकतात मी फक्त गळा स्टिच केलेला आहे आणि खालची जी पाठ आहे ना पाठीचा भाग तो पण मी इथं स्टिच करणार आहे. म्हणजे काय होतं ना इथं आपल्याला एक्स्ट्रा पट्टी लावायची गरज नसते. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. आधी मी फक्त गळा आणि खालची बाजू स्टिच केलेली आहे आणि गळ्याचं जे फॅब्रिक होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. आता इथं छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आपल्याला.
कट्स याच्यासाठी की आपले जी गळ्याची फिनिशिंग आहे ती अतिशय सुंदर अशी तयार होते आणि छान दिसते, फिनिशिंग मस्त येते. आता हे बघा, इथं काय करायचं आपल्याला, जी ओपन बाजू आहे तिथून आपल्याला आतल्या बाजूने बाहेर काढायचं आहे, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती वरती येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे ते पण. तर तुम्ही कुठलीही डिझाईन घ्या, तुम्हाला जर सिंपल गोल गळा घ्यायचा असेल तर गोलही ठेवू शकतात किंवा मुलींना थोडे असे छान वाटतात त्याच्यामुळे मग असंही करू शकतात. आता बघा, खाली आपल्याला पट्टी लावायची गरज नाही, खालून पण फिनिशिंग झालेली आहे आणि गळा पण आपला फिनिशिंगनुसार तयार झालेला आहे. तर इथं फक्त आपल्याला काय करायचं आहे, आता टॉप स्टिच टाकायची आहे, ज्याला आपण दाबटीप असं म्हणतो, तर ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. ते पण थोडंसं अगदी दोन सूत असं घ्यायचं आहे आणि मग टाकायचं अगदी. आणि जर तुम्ही जर खूप असे कोपऱ्यावरून जर घेत असाल तर मग व्यवस्थित घ्यायचं, त्याच्याने काय होतं ना, शिलाई इकडं तिकडं होते आणि मग फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. म्हणून गळ्याला फिनिशिंग देताना अगदी काळजीपूर्वक शिलाई द्या, जेणेकरून छान असं फिनिशिंग सकट आपला गळा तयार होईल. तर बघू शकता तिथं सुंदर असा गळा तयार झालेला आहे पाठीमागचा भाग. आता जे आपल्याला उरलेला जे भाग होता त्याला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, जिथं आपण शिलाई टाकली नव्हती. अगदी लवकर तयार होतं मैत्रिणींनो आणि खूप छान दिसतं. आपण हेच lehenga जर बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला बाराशे पंधराशेपर्यंत काय दोन दोन हजाराला हे लेहेंगे भेटतात. तर आपण आणि साडी काही जास्त महाग नाही आहे, फक्त साडेचारशे रुपयाची आहे. तर तुम्ही पण घेऊन असं मुलीला शिवू शकतात किंवा मग तुम्हाला जर वन पीस शिवायचा असेल स्वतःसाठी तर तुम्ही शिवू शकतात. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, मी बॅकला पण टक्स घेणार आहे. तर तीन इंच साधारणतः मी हे टक्स घेतलेला आहे दोघं साईडला. जसं आपण ब्लाऊजला टाकतो ना तसंच मागे पण टक्स टाकायचे आहेत. तर याच्याने काय होतं ना, फिनिशिंग छान बसते. तर मी इथे पण दोन्ही साईडला टक्स टाकून घेते आहे. अतिशय सोपं आहे मैत्रिणींनो, एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर असा lehenga तयार होतो. माझी मुलगी तर इतकी खुश झाली ना हा lehenga बघून, कारण ती भरपूरदा रील्समध्ये मोबाईलमध्ये बघायची की मम्मा असं आपण पण शिवूया, मला पण शिवून दे असं असं म्हणायची. म्हणून मग म्हटलं चल करूया आपण. तर बघू शकता इथं फ्रंट पार्ट पण मी घेतलेला आहे. आता व्ही नेक जो आहे तो पण आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इथं खूप लवकर तयार होतो मैत्रिणींनो, काही वेळ लागत नाही जास्त. जर तुम्हाला नवीन साडी नसेल घ्यायची, घरात जर तुमची एखादी काठापदराची साडी असेल, तर बऱ्याचशा आपल्या काठापदराच्या साड्या असतात ज्या की आपण जास्त वेअर करत नाही किंवा मग आपल्या घरात आईच्या सासूबाईंच्या अशा साड्या असतात तर ते काही जास्त यूज करत नाही, तर त्या साडीचाही तुम्ही शिवू शकतात. कारण आता हल्ली जास्त हेच चाललं आहे, साड्यांचे ड्रेस खूप सगळीकडे चालले आहेत. तर बघू शकता तशा पद्धतीने पुढचा भाग पण माझा तयार झालेला आहे. अगदी फिनिशिंगने आपले गळे पण तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशाच पद्धतीने करा, खूप छान दिसेल. व्हिडिओ जर आवडत असेल मैत्रिणींनो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ ज्या वेळेला मी अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल.
आता दिवाळी होती, दिवाळीमध्ये बरेच कामं असल्यामुळे रेग्युलर आपले व्हिडिओ आले नाही, पण यापुढे आता आपले रेग्युलर व्हिडिओ येत जातील. आणि तुम्हाला अजून काय शिकावं असं वाटत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, तर मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत जाईन. तर बघू शकतात अशा पद्धतीने तयार झालेला आहे. मुली पण खुश होऊन जातात अशा पद्धतीने आपण त्यांना छान असं शिवून दिलं की. आता पुढच्या भागाला पण मला टक्स टाकून घ्यायचे आहेत, तर मी तिथे पण तसंच करणार आहे. एक सरळ लाईन देऊन देणार आहे, पण इथं मी चार इंचाचा टक्स घेणार आहे, थोडा मोठा. इथं बघू शकता अशा असं मार्किंग करून घ्यायचं आपल्याला दोघं साईडला आणि मग टक्स टाकून घ्यायचे आहेत. टक्स टाकल्यामुळे फिनिशिंग खूप छान येते, म्हणून टक्स टाकूनच घ्यायचे आठवणीने. जरी लहान मुलीचे शिवत असलात, मोठे शिवत असलास तरी टक्स टाका मागे पुढे दोघं साईडला, खूप छान फिनिशिंग बसते. आता इथं दोन्ही पार्ट माझे रेडी झालेले आहेत. आता मी दोन्ही हे अटॅच करते. बघू शकतात मैत्रिणींनो, खूप सुंदर असा lehenga आपला इथं तयार होईल. आता ब्लाऊज तर सुंदर असं तयार झालेला आहे. आता इथं तुम्हाला जर स्लीव्ज लावायचे असेल तर तुम्ही लावू शकतात, किंवा मग असं स्लीवलेस जरी ठेवलं ना तरी त्याला नुसतं असं पायपिंग लावून द्यायचं, छान असं तयार होऊन जातं. आता इथे जे अडीच मीटर आपलं कापड घेतलं तयार कट करून घेतलेलं होतं आपण साडीचं आणि अस्तरचं, ते दोघं पहिले जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला वरच्या दिशेने. जॉईन केल्यानंतर आपल्याला प्लेटा टाकायच्या आहेत. जॉईन याच्यासाठी केलं की प्लेटा टाकताना आपलं जे खालचं आणि वरचं कापड आहे ते मागे पुढे व्हायला नको, सरकायला नको म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर प्लेटा तुम्ही लहान मोठ्या कशाही टाकू शकतात. आता इथं मी जो वरती आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे तो घेणार आहे. तर आपल्याला कमरेचा माप घ्यायचा आहे. तिथं कमरेचं माप येणार आहे आपलं इथं साधारणतः बत्तीस इंच, तर तेवढं घेते आहे मी इथं एक चार इंच, चार पाच इंच, पाच इंचाची मी पट्टी पाच बाय बत्तीस इंच अशी पट्टी मी कट करून घेतलेली आहे कॉटनची, अस्तरची, आणि मेन फॅब्रिक पण तेवढंच घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला इथं जे दोघं बाजू आहेत <clears throat> आजूबाजूच्या, त्या दोघं आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं ना, अशा पद्धतीने जर केलं तर आपलं हे जे शिवतो आपण काही पण वस्तू तर त्या फिनिशिंगने तयार होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. आता इथं मधल्या बाजूने केलं, आता त्याला सरळ करायचं आणि दापटीप टाकून घ्यायची अशा पद्धतीने. आता ही पट्टी तुम्ही तुमच्या हिशोबाने बेल्ट तयार करू शकता, तुम्ही जशा हिशोबा जसं तयार कराल तसं तयार करू शकतात. तर मी अशा पद्धतीने तयार केला आहे. आता वरच्या दिशेला पण मी एक शिलाई टाकून घेते आहे. शिलाई याच्यासाठी की फिनिशिंग छान येते आणि कापड आपलं इकडं तिकडं सरकत नाही त्याच्यामुळे. आता बघा इथं मी जे आपलं lehenga ला प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत त्याच्या दोन्ही साईडला मी आधी स्टिच करून घेणार आहे. अस्तर सोडायचं आहे, अस्तर याच्यात घ्यायचं नाही, अस्तर नंतर आपण करू. आधी आपले जे दोन्ही पार्ट आहेत ओपन, त्यांना आपण दाबून घ्यायचं आहे, स्टे एक पट्टी वाळून घ्यायची आहे. बघू शकता तशा पद्धतीने. आता आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे. तर बघू शकता जिथं आपण व्यवस्थित छान असं फिनिशिंगने प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत, तर आपल्याला व बेल्ट अटॅच करायचा आहे अशा पद्धतीने. व्यवस्थित बेल्ट अटॅच करायचा, प्लेटा एक एक खाली सरकवत जायच्या आणि बेल्ट अटॅच करायचा, जेणेकरून आपल्या फिनिशिंगने बेल्ट लावून होईल. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला बेल्ट लावून घ्यायला. आता बेल्टला पण तुम्ही प्लेन कापड घ्यायचं असेल तर घेऊ शकतात, पण हे काठाचं कापड मी घेतलेलं आहे, तर छान दिसतं, लुक छान येतो स्कर्टला, आपल्या lehenga ला. आता इथं वरची बाजू पण मी थोडीशी पट्टी वाळून घेणार आहे. जर अशा पद्धतीने केलं ना मैत्रिणींनो तर अगदी फिनिशिंगने तयार होईल. सो म्हणून मी वारंवार तेच सांगते आहे की तुम्ही अशा पद्धतीने करा, तर फिनिशिंगने आपलं जे पण काही तयार करायचं आहे ते तयार होऊन जाईल. तर आता बघू शकतात मी इथं माझा थोडा कॅमेरा बंद झाला होता, माझं लक्ष नाही. तर पट्टी वाळल्यानंतर मी मागच्या दिशेला पण ते वाळवून घेतलेलं आहे, म्हणजे आपला जो हा बेल्ट आहे हा तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, साईडना आपल्याला स्टिच टाकायची आहे. तर आपण काय करायचं, साधारणतः तीन इंच एवढं सोडायचं आहे आपल्याला. म्हणजे कसं असतं, जर आपण इथून पूर्ण पॅक जर केलं ना तर मग थोडंसं कमरेला फिट्ट होतं किंवा हे होतं, त्याच्यामुळे मग इथं साधारणतः अडीच तीन इंच सोडून मग स्टिच टाकायची आहे. बघू शकता इथं मी तीन इंच सोडलेलं आहे आणि मग मी इथं शिलाई टाकून घेणार आहे, पॅक करून घेणार आहे दोघा बाजू, कारण आपल्या दोनच ओपन साईड आहेत ना, बाकीचं तर पूर्ण आपलं बंदच आहे. दोन ओपन ज्या बाजू आहेत त्या आपल्याला इथं अटॅच करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी वरती तीन इंचाला सोडून मग शिलाई टाकून घेतलेली आहे. आता इथं डबल शिलाई टाकून घेते आहे, जेणेकरून आपलं मजबूत असं स्कर्ट तयार होऊन जाईल, तो फाटणार नाही. तर बघू शकतात अशा पद्धतीने. तर आता आपल्याला अस्तर पण मी तसंच केलं आहे, अस्तर पण मध्ये कड स्टिच टाकून घेतलेली आहे मी. आणि बघू शकतात अशा पद्धतीने आपला छान असा lehenga तयार झालेला आहे. आता इथं काय केलं आहे मी, मला ब्लाऊजला आहे ना बाही लावायची नव्हती, तर मी साधारणतः एक नॉर्मल अशी फ्रिल तयार केलेली आहे. तर ती फ्रिल कशी तयार केलेली बघू शकतात तुम्ही. इथं साधारणतः मी चार इंच चा एक कापड घेतलेला आहे, चार बाय म्हणजे किती घेऊ शकता इथं तुम्ही, थोडंसं तुम्हाला जर प्लेटा जास्त टाकायच्या असेल तर तुम्ही वीस इंच पंचवीस इंच एवढं घेऊ शकता. तर मी इथे एक पट्टी घेतलेली आहे चार इंच चार बाय पंचवीस इंचाची. ती मी आतल्या दिशेला आधी उलट्या बाजूने शिलाई टाकून तिला सरळ केलेली आहे आणि नंतर अशा प्लेट्स टाकून घेते आहे. अशा जर बाजू बनवल्या ना मुलींना खूप छान दिसतात, कारण तेच मोठ्या मुलींना ठीक आहे आपण ते डिझाईनच्या बाजू वगैरे बनवतो तर लहान मुलींना अशा फ्रिल जर टाकल्या ना ब्लाऊजमध्ये किंवा ड्रेसमध्ये तर छान दिसतात आणि मुलींनाही आवडतं ते. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी फ्रिल टाकून घेतलेली आहे आणि आता ती इथं मी ब्लाऊजला अटॅच करते आहे. जे इथं काय जास्त आपल्याला खूप असं डोकंमारी करायची गरज नाही, अगदी सिम्पल आणि सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार होऊन जातं. तर दोन्ही साईडला मी असंच केलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. अगदी सिम्पल आहे मैत्रिणींनो, पाच मिनिटात काय दोन मिनिटंही लागत नाही आपल्याला तयार करायला. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी इथं अटॅच करून घेतलेला आहे, जे आपण फ्रिल तयार केली होती ती. खूप सुंदर दिसतं मैत्रिणींनो, लहान मुलींना तर एकदम छान वाटतं असं. आता आपल्याला दोन्ही बाजू जॉईन करून घ्यायच्या आहेत. जसं आपण ब्लाऊज शिवतो ना बस तसंच शिवायचं आहे, फक्त एवढं आपल्या बाजू वगैरे मोठ्या असतात किंवा काय असं, आणि याला तसं काही राहत नाही, नुसती फ्रिल हे असं अशी फ्रिल असते ना ती आपण आपल्या ब्लाऊजमध्येही टाकू शकतो मैत्रिणींनो, खूप छान दिसतं ते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा असं फ्रिलचं ब्लाऊज खूप सुंदर वाटतं. ज्यांना स्लीवलेस घा आवडतं पण काही वेळेला कम्फर्टेबल नसतात तर मग त्यांनी अशा स्लीव्ज बनवा, खूप छान दिसतात मैत्रिणींनो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता इथं फ फिटिंग टाकून घ्यायची आहे आपल्याला. फिटिंगला मी खालच्या दिशेला मार्क केलेलं होतं त्याच्यामुळे. तर बघू शकता अशा पद्धतीने फायनल लुक आपला जो lehenga चा आहे तो तयार झालेला आहे. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा lehenga कसा स्टिच झाला आहे. सो चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.